मुलांचा डब्बा असू दे किंवा मग ऑफिसचा डब्बा असू दे किंवा मग सकाळ संध्याकाळच्या जेवणासाठी, घरात कितीही भाजी असली ना तरी ऐन वेळेला सुचत नाही की भाजी काय बनवायची. आणि सकाळच्या गडबडीत तर आपल्याला अशाच भाज्या हव्या असतात की अगदी झटपट पटकन आणि चविष्टसुद्धा व्हायला पाहिजेत. तर आज अशीच मस्त अशी भाजी बघूया जी बघता क्षणी खावीशी वाटेल इतकी टेस्टी आणि अगदी लग्नात मिळते तशी वाटाणा आणि बटाट्याची सुकी भाजी. तर त्यासाठी लागणारं साहित्य अगदी कमी साहित्यामध्ये आपण ही भाजी बनवायची आहे. तर सगळ्यात अगोदर इथे मी 2 बटाटे घेतलेत आणि त्याच्यावरची साल काढले आणि अगदी अगदी या पद्धतीने बारीक फोडी करून घेतले ती. एक वाटीवर मी वाटाणे घेतलेत, हिरवे वाटाणे. तर हे बटाटे आणि वाटाणे छान स्वच्छ धुवून घेतलेत. आता त्याच्यानंतर इथं बारीक चिरलेला एक कांदा घेतला आहे, बारीक चिरलेला एक टोमॅटो घेतला आहे, आलं आणि लसूण एक चमचा घेतला आहे, खलबत्त्यामध्ये जाडसर ठेचून घेतला आहे, मिक्सरमध्ये वाटलेला नाही. त्यानंतर कढीपत्त्याची पानं एक 5-6 घेतले ती, कसुरी मेथी एक चमचा घेतले, शेंगदाण्याचं कूट मी 2 चमचे घेतले, तेल घेतलं एक पळी. त्यानंतर आता इथे सुक्या मसाल्यामध्ये बघा मी घरचा कांदा लसूण मसाला, गरम मसाला, थोडीशी हळद घेतले, जिरे पावडर, धने पावडर आणि चवीनुसार मीठ घेतले. अगदी कमी मसाले आहेत किंवा मग आपली भाजी जे जितके असेल तितके मसाल्याची परत आपण वाढवू शकतो. आता हे मसाले झाले. तर सगळ्यात अगोदर कढई गरम करून घेतले आणि त्याच्यामध्ये मी एक पळी तेल घातले. जी आपली नेहमी तेलाची किटली असते त्या किटलीमधले एक पळी तेल घातले. आता तेल व्यवस्थित गरम झाले. त्याच्यानंतर मी इथं एक चमचाभर मी जिरं घातले. मी शक्यतो भाज्यांमध्ये जास्त करून मोहरी वापरत नाही, ठराविक भाज्यांमध्येच मी मोहरी जास्त वापरते. त्यानंतर इथं मी पाव चमचा हिंग घातला आहे. तेलावरती जिरं छान फुटल्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घातला आहे. आता लगेचच आलं आणि लसूण जे ठेचून घेतले तर ते घालायचं. तर छोटासा आल्याचा तुकडा आणि एक 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतलेत, खलबत्त्यामध्ये मी जाडसर ठेचून घेतलेत. तर कांदा, लसूण आणि आलं हे छान असं रंग बदलस्तोपर्यंत व्यवस्थित परतवून घ्यायचं. आता इथं कांदा छान असा परतला गेला आहे, वास मस्त यायला लागला आहे आल्याचा आणि लसणाचा. त्यानंतर इथे मी कढीपत्त्याची पानं घालते एक 5-6 आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो घालते. टोमॅटो घातल्यानंतर आता परत एकदा व्यवस्थित असं हलवून घ्यायचं, हे सर्व एकजीव करून घ्यायचं. अगदी टोमॅटो आपल्याला बारीक करून घ्यायचा नाही किंवा शिजवून पण घ्यायचा नाही, फक्त छान असा परतवून घ्यायचा. आणि टोमॅटो परतत असतानाच तो अगदी छान शिजला जातो. आता टोमॅटो छान मऊ झाला आहे. आता ह्याच्यामध्ये मी जे सुके मसाले घेतलेत तर हे मसाले घालते. आता हे मसाले तुमच्या आवडीने कमी जास्तसुद्धा वाढवू शकता. आता हे सर्व मसाले घातल्यानंतर मी परत एकदा हे सगळं एकजीव करून घेते, हा जो संपूर्ण मसाला आहे तो.
टोमॅटो, कांदा, आलं, लसूण छान असं मिक्स व्हायला पाहिजे. मस्त असं जे गरम मसाले ते पण व्यवस्थित छान मिक्स झाल्यानंतर छान असा वास यायला लागला मसाल्याचा की याच्यामध्ये जे एक वाटी हिरवे वाटाणे घेतलेत ते वाटाणे घ्यायचे. वाटाणे घातलेत. त्यानंतर हा बारीक फोडी करून ठेवलेला बटाटा घातला आहे. बटाटा जेव्हा नेहमी चिरून ठेवतो ना तेव्हा तो पाण्यामध्ये ठेवायचा, नाहीतर बटाटा वांगं चिरून जर बिना पाण्याचं ठेवलं तर ते काळं पडतं. आता इथं बटाटा आणि वाटाणे छान असे परतवून घ्यायचे. अगदी काय जास्त 5-10 मिनटं परतवून घ्यायचे नाहीत, फक्त सर्व मसाले एकजीव करून घ्यायचे. आता इथं छान असे मसाले एकजीव करून झाले ती. आता ही भाजी सुकी डब्यासाठी बनवायची, तर थोडं जास्त आपल्याला याला पातळ ठेवायची नाही किंवा जास्त सुकीसुद्धा ठेवायची नाही, छान अशी ओलसर भाजी ठेवायची. तर आता बटाटा आणि ओला वाटाणा आहे त्यामुळे शिजाय फारसा वेळ लागत नाही, त्यामुळे अगदी अंदाजाने पाणी घालायचं. तर मी इथं अर्धा ग्लास पाणी घातलं आहे. ह्याच्यामध्ये छान हे बटाटा आणि वाटाणा छान शिजून जाते. आणि आपल्याला वाफेवरती पण जर करायचे असेल ना तर वाफेवरती पण ही भाजी छान होते. अगदी थोडंसं पाणी घालायचं. त्यानंतर आता इथे मी 1 चमचाभर कसुरी मेथी घातली. त्याचबरोबर आता इथं थोडीशी उकळी आल्यानंतर 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि आता व्यवस्थित इथे ही भाजी मी मिक्स करून घेते. खूप भारी, खूप चविष्ट अशी ही भाजी तयार होते, खूप मस्त लागते भाजी. आता याच्यावरती झाकण घालायचं आणि एक 10 ते 12 मिनटं ही भाजी बारीक गॅसवरती शिजवून घ्यायची. पाण्याचं प्रमाण जास्त झालं तर बटाटा जास्त शिजला जातो, वाटाणासुद्धा जास्त शिजला जातो, त्यासाठी पाणी अगदी अंदाजानेच घालायचं. मी आता इथे अर्धा ग्लास पाणी घातलं आहे. आता छान अशी बारीक गॅसवरती ही भाजी मी शिजवून देते. आता एक 10 ते 12 मिनटानंतर आपण भाजी बघूया. अशी भाजी थोडीशी ओलसर ठेवायची, जास्त सुकी पण नाही आणि जास्त पातळसुद्धा ठेवायची नाही. डब्यासाठी ही अगदी बरोबर भाजी आहे. तर बघू शकता बटाटा आणि वाटाणे खूप छान शिजलेत आणि भाजी पण छान अशी ओलसर रसादार भाजी झाली आहे. खूप मस्त अशी ही वाटाणा आणि बटाट्याची भाजी तयार झाली. अगदी 10 ते 12 मिनिटात ही भाजी तयार होते. कितीही गडबड असली तरी अगदी गडबडीच्या वेळेसुद्धा आपण ही भाजी नक्की तयार करू शकतो. आपल्याला याला जास्त वाटण वगैरे काहीच करायचं नाही, त्यासाठी ही भाजी अगदी झटपट होईल. तर चला मग, ही वाटाणा बटाट्याची भाजी आवडली असेल तर नक्की करून बघा. नसेल कधी या पद्धतीने केली तर नक्की करून बघा. आणि रेसिपी आवडली, जरा जरी रेसिपी आवडली तरी लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुम्ही तुमच्या जर काही कमेंट असतील तर जरूर सांगा. चला मग भेटू परत एका छानशा आणि मस्त रेसिपीबरोबर, अशाच साध्या सोप्या चविष्ट आणि झटपट रेसिपीसोबत. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद.